दर्शन रांगेतील भक्तांनाच कुपन मिळणार याचा आनंद असल्याचं सुजय विखे पाटलांनी म्हटलंय. साईभक्त आणि केवळ जेवणारे यांचा आकडा समोर येईल. साईभक्तांना आमचा विरोध कधीच नव्हता. कर्मचाऱ्यांच्या ड्युटी वेळेतील बदल स्वागत करण्यासारखा आहे. त्याचबरोबर बिबट्यांच्या हल्ल्याबाबत जनहित याचिका दाखल करणार असल्याचं देखील सुजय विखे पाटलांनी म्हटलंय.
आनंद या गोष्टीचा वाटतो की साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने टोकन सिस्टम जी केली, म्हणजे जो भक्त आता दर्शन रांगेमध्ये असेल त्याला जेवणाचं कुपन मिळेल, कोणी डायरेक्ट प्रसादाला जाऊन जेवण करू शकणार नाही. आणि हाच आमचा अगोदरपासून मुद्दा होता. आमचा विरोध कधीही साई भक्तांना नव्हता. जो बाबांचं दर्शन घेईल, दर्शन झाल्यानंतर जो प्रसादाचा आनंद मिळतो तो सगळ्यांना मिळावा. आता वन विभागाकडून सगळी माहिती मागवतोय. संगमनेर आणि राहत्या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने बिबट्यांच्या हल्ल्यामुळं लहान बाळं मृत्युमुखी झाले त्या विरोधात मी एक जनहित याचिका दाखल करणार आहे. त्याचा माझा अभ्यास पूर्ण आता होत आलेला आहे. आणि या जनहित याचिकेमध्ये माणसांना मारायला बिबट्याला परवानगी, पण बिबट्याला मारायला माणसांना परवानगी नाही, या विषयावर आपण मोठ्या वकिलांचा सल्ले घेतोय. आणि मला विश्वास आहे की माननीय न्यायालय या गोष्टीची दखल घेऊन बिबट्याला हे ज्या पद्धतीने एंडेंजर्ड स्पीशीजच्या कॅटेगरीमध्ये आहे, 1000 बिबटे इथं उपलब्ध आहेत, एंडेंजर्डचा विषयच राहिलेला नाही. आणि आज ज्या पद्धतीने मृत्यू होऊ राहिले तर मॅन इटर किंवा माणसांना मारणाऱ्या बिबट्यांना मारण्याची परवानगी मिळावी अशी जनहित याचिका आम्ही दाखल करणार आहोत.